badlapur येथील शाळेत घडलेल्या दोन लहान मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीने आता आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीने वैद्यकीय तपासणी दरम्यान डॉक्टरांसमोर गुन्ह्यातील आपला सहभाग मान्य केला आहे, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. विशेष तपास समितीने कल्याण येथील विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल केले आहे. शाळेचे कर्मचारी, डॉक्टर, फॉरेन्सिक अधिकारी आणि तहसील अधिकारी यांच्यासह वीस पेक्षा अधिक व्यक्तींच्या साक्षी या प्रकरणी नोंदवण्यात आल्या आहेत. आरोपीने एका मुलीला मारहाण केल्याचंही तिने सांगितलं होतं. या प्रकरणी सोमवारी प्रथम आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर दुसऱ्या प्रकरणात गुरुवारी आरोपपत्र दाखल करण्यात आल्याचं विशेष तपास पथकाच्या प्रमुख महानिरीक्षक आरती सिंह यांनी सांगितलं आहे. या प्रकरणी आता पाचशे पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. आरोपीने मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचं पोलीस चौकशीत आणि डॉक्टरांसमोर मान्य केलं आहे. ही माहिती या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा ठरू शकते. भारतीय न्याय संहिता व पोक्सो कायद्यातील एकशे त्र्याऐंशी तरतुदीनुसार दोन्ही मुलींचा जबाबही नोंदवण्यात आला आहे. याशिवाय ओळख परेडमध्येही आरोपीला पीडित मुलींनी ओळखलं आहे. badlapur येथील एका शाळेत दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना तेरा ऑगस्ट रोजी घडली होती. यानंतर शाळेने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला असा आरोप पीडितेच्या पालकांनी केला होता. या प्रकरणाची माहिती जेव्हा समोर आली तेव्हा वीस ऑगस्टला badlapur बंद ठेवण्यात आलं होतं. रेल रोको आंदोलनही करण्यात आलं होतं. तसंच बदलापूरमध्ये त्यावेळेस तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. अक्षय शिंदे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. त्याला अटक करण्यात आली. यानंतर हे प्रकरण विशेष तपास समितीकडे देण्यात आलं होतं. आता या प्रकरणात आरोपीने आपला गुन्हा मान्य केला आहे.